आता बातमी आहे नांदेडच्या हिमायतनगरमधून. बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर 29 सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा भव्य एल्गार मोर्चा लाखोंच्या संख्येने निघणार आहे, असे बंजारा समाजाच्या वतीने जाहीर करण्यात आले होते. त्या अनुषंगाने उद्या 29 सप्टेंबर रोजी या बंजारा महा एल्गार मोर्चाला समर्थन देण्यासाठी आणि आपली हक्काची लढाई म्हणून या मोर्चात जास्तीत जास्त बंजारा समाज बांधवांनी व खास करून समाजाच्या युवा तरुण बांधवांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे, असे बंजारा समाजाचे युवा नेतृत्व दिनेश राठोड खैरगावकर यांनी बंजारा समाज बांधवांना आवाहन केले आहे. Bureau report, GK news, Himayatnagar, Nanded.
Banjara समाजेरो एक झंझावात केताणी जो काम करच मार मोटो भाई बंटी भाई आडे इंदूर नेतृत्व माई आपले दीपला नाईक तांडेती उंदूर सहकारी लेले ताणी सवार 29 तारीखेनं दन सोमवार आपले गोर बंजारा समाजेरो भव्य दिव्य महा एल्गार मेळावा जो काही नांदेड शहरेमाई संपन्न वेरोच ओ मोर्चा सारू लॉंग मार्च केताणी पैदल रॅली निकाल रेच. ओ निमित्त ती આપણે सदा सूचना की देते की जत जत आपण वाटे ती तांड लागी होते ती कोई जर इच्छुक आपण भाई विय सहकारी विय जे की जेने रॅली में सहभागी वेरच वो वे सकच आणि सूचना सुद्धा बंटी भाऊ की देते. पण पाणी रे कारण केरी काही व्यक्तिगत कारणे रे नुसार बंटी भाऊ कोई सहभागी जरी न हुए विय आयवाले 29 तारखेना बंजारा समाज चेतन उठगोच. आपण वरिष्ठ मंडळी जो काही संयोजक मोर्चार हो आपले नारा दिलेच की बंजारा समाज 5 लाखारे संख्यामध्ये आपले नांदेड शहरेम दिकाळेरच. पण नांदेड शहरेमाई मार एक अंदाजो कसं की बंटी भाऊ आज जे समाजेर चेतना साधकीच तो वो निमित्त ती नांदेड शहरेमाई भव्य दिव्य 5 लाख प्लस 7 लाखेरो मोर्चा आपले बंजारा समाजेरो लिकलिय आणि गोर बंजारा समाजेर ताकद प्रशासनेनं निकाल टाकिया आणि आपलो गोर बंजारा समाज आयवाळे 29 तारखेला नांदेड शहरेमाई आपण गोर बंजारा समाजेर ताकद भूतोन्न भविष्य प्रशासनेनं कळजाय सरकारेन कळजाय आणि जो मराठा समाजेरो एक 30 किलेरो मनक्या महाराष्ट्र सरकार चुका नाको. आपण तो बुद्धिजीवी सेवा बाहेर भक्त सा बुद्धिजीवी आयवाळे आंगेरे भविष्य काळे माई 100 400 500 वर्षे आंगेर वात आज सेवा भाया केगो तुको समाजमाई आपण सेवा बाहेर आशीर्वाद दी जन्म लेले उंदुरे सेवा बाहेर धोळे झेंडार ताकद आयवाळे 29 तारखेला आपण नक्कीच दिकाळ्या. बंटी भाऊ आपण जो काही पैदल रॅली निकाल रेचा सहभागी वेरेचा सभेन सहकारी सहित तमेन विनंतीचा रोडेरे एक एक कोणता ती जाव भियाव सभेन विनंतीचा आपण ऊर्जा आमचा एखादी वाने हेटाव जायो तमार पण याडी बा भाई बहेन सब घर वाट देख रेच तम जो समाजे सारू अत्रा होते ती पैदल रॅली काढता समाजे सारू कष्ट कर रेचो तमेन सेवा भाया ताकद देणो तमारे माई बुद्धी देणो आणि तमेन शक्ती देणो आते ती तम लॉंग मार्च के आणि आज नांदेड निकळ रेचो हमारे खेरगाम तांडेर वडी ती आणि हमारे परिसरे वडी ती तमेन मनपूर्वक शुभेच्छा दाचा आणि भिया तम लिकड़ो 29 तारीख आंगच आमोत सहभागी वेजाया आणि मोठे संख्येत आपण गोर बंजारा समाजेर आणि सेवाभायार धोळे झेंडार ताकद नक्कीच नांदेड शहरे माई दिकाळ्या। अतराच बोलूचू आणि मार तांडेर नायक आणि कारभारी हातेती आज।
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.